नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा अर्ज भरला का? हा अर्ज भरताना चुका होऊ नयेत म्हणून हा व्हिडिओ आवर्जून पहा. तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अर्ज, महिलेचं संपूर्ण नाव, यामध्ये महिलेचं लग्नापूर्वीचं नाव आणि महिलेचं लग्नानंतरचं नाव हे लिहायचं आहे. त्यानंतर जन्मदिनांक, जन्मदिनांक लिहित असताना दिनांक, महिना, वर्ष अशा पद्धतीने लिहायचे. म्हणजे जशी आज तारीख आहे चार, तर चार सात दोन हजार चोवीस अशा पद्धतीने तुम्ही जन्मदिनांक लिहायचे. त्यानंतर अर्जदाराचा पूर्ण पत्ता, की ज्या ठिकाणी तुम्ही राहत आहे तो घर क्रमांक, एरिया, तुमच्या गावाचं शहराचं नाव, तालुका, जिल्हा हा संपूर्ण पत्ता या ठिकाणी येणं अपेक्षित आहे. जन्माचं ठिकाण, तुमचं जन्मस्थळ कोणतं आहे, त्यातला जिल्हा, ते गाव, मग हे गाव ग्रामपंचायत आहे की नगरपंचायत आहे की नगरपालिका आहे ते या ठिकाणी लिहायचं आहे. त्यानंतर तिथला पिनकोड तुम्हाला टाकायचा आहे. नंतर तुम्हाला टाकायचा आहे तुमचा मोबाईल क्रमांक. मोबाईल क्रमांक असा टाका जो चालू स्थितीत असेल, की ज्यावर फोन येईल किंवा कोणी फोन केल्यानंतर तो फोन तुम्हाला रिसीव्ह करता येईल अशा पद्धतीचा चालू स्थितीत असलेला मोबाईल क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. आधार क्रमांक, आपला आधार क्रमांक अत्यंत व्यवस्थित आणि अचूक अशा पद्धतीनं लिहायचा आहे. शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का? या योजनेव्यतिरिक्त आणखी कोणत्या योजनेचा तुम्ही लाभ घेत असाल तर होय लिहा, नसाल तर नाही लिहा. जर तुम्ही त्या योजनेचा लाभ घेत असाल तर दरमहा तुम्हाला त्या योजनेचे किती रुपये मिळतात ते या ठिकाणी लिहायचे आहेत. त्यानंतर आहे तुमची वैवाहिक स्थिती, ती तुम्ही विवाहित आहात की घटस्फोटित आहात की विधवा आहात, परित्यक्ते आहात की निराधार आहात, यापैकी एक आपल्याला लिहायचं आहे, निवडायचं आहे. त्यानंतर आहे अर्जदाराचे बँक खाते असलेल्या बँकेचा तपशील. मग यामध्ये काय, तर अर्जदाराचे बँकेचं जे अकाउंट आहे त्या बँकेचं पूर्ण नाव काय आहे, ती स्टेट बँक ऑफ इंडिया आहे की बँक ऑफ महाराष्ट्र आहे की I C I C I bank आहे की कोणती वेगळी आणखी बँक आहे, तर त्या बँकेचं पूर्ण नाव त्या ठिकाणी लिहायचं आहे. बँक खातेधारकाचं नाव लिहायचं आहे की त्या पासबुकवर कुणाचं नाव आहे.
जे तुमचं नाव आहे तर तुमचं नाव त्या ठिकाणी तुम्हाला लिहावं लागेल. बँकेचा खाते क्रमांक, बघा बँकेचा खाते क्रमांक लिहिणं फार महत्त्वाचं आहे, कारण खाते क्रमांक एखादा अंक इकडं तिकडं झाला तर दुसऱ्याच्या खात्यात ते जाऊ शकतं, म्हणून आपण आपल्या खाते क्रमांक व्यवस्थित लिहायचा आहे. त्यानंतर I F S C code, बँकेचा एक विशिष्ट I F S C code असतो, तो तुमच्या पासबुकवर आहे, तो या ठिकाणी लिहायचा आहे. आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडला आहे काय, हे फार महत्त्वाचं आहे. तुमचा आधार क्रमांक बँकेच्या खात्याशी कनेक्ट आहे का, असेल तर होय लिहा, नसेल तर नाही लिहा, आणि नसेल तर लवकरात लवकर तो लिंक करण्याचा प्रयत्न करा. आता नारी शक्तीचा तुमचा कोणता प्रकार आहे, तुम्ही अंगणवाडी सेविका आहात की अंगणवाडी मदतनीस आहात, पर्यवेक्षिका आहात की ग्रामसेवक आहेत की वार्ड अधिकारी आहे किंवा सेतू सुविधा केंद्र आहे किंवा तुम्ही सामान्य महिला आहे, ते लिहायचं आहे. त्यानंतर आपल्याला काही कागदपत्र अपलोड या ठिकाणी करायची आहेत, तर ती कागदपत्र आहेत आधार कार्ड, तुमचा अधिवास म्हणजे डोमिसाईल किंवा जन्म प्रमाणपत्र, त्यानंतर उत्पन्न प्रमाणपत्र, अर्जदाराचं हमीपत्र, बँकेचं पासबुक, अर्जदाराचा फोटो, या काही गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी अपलोड करायच्या आहेत. त्यानंतर काही सांगितलेलं की अर्जदाराने सदरचा अर्ज भरून परिपूर्ण भरण्यात आल्यानंतर संबंधित अंगणवाडी केंद्रामध्ये जमा करण्यात यावा, अशा पद्धतीनं सुद्धा सूचना आहेत, तर तसं करायचं आहे. ऑनलाईनसुद्धा तुम्ही तो अर्ज भरू शकता. या ठिकाणी अर्जदाराचं हमीपत्र तुम्हाला दिलेलं आहे, ते आपल्याला लिहून अपलोड करायचं आहे की मी घोषित करते की, आता काय काय घोषित करायचं आहे की ज्या ठिकाणी आपल्याला घोषित करायचे त्या ठिकाणी आपल्याला टिक करायची आहे. माझ्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयापेक्षा अधिक नाही, तरी दिलेल्या या डब्यामध्ये आपल्याला क्लिक करायचं आहे. माझ्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता नाही. आयकरदाता नाही म्हणजे तुमच्या घरातील सदस्य हा इन्कम टॅक्स भरत नाही. इन्कम टॅक्स भरत नाही म्हणजे इन्कम जास्त असून भरत नाही असं आहे का? नाही, तर तो नोकरदार आहे किंवा पैसे कमवतो आणि त्याला इन्कम टॅक्स लागतो, अशा पद्धतीच्या लोकांना इन्कम टॅक्स धारक किंवा आयकरदाता म्हणतात. तर तसं कमी उत्पन्न असलेले व्यक्ती तुमच्या घरामध्ये आहेत असा याचा अर्थ होतो.
मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपविभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाही. म्हणजे कुणाला मिळणार नाही. जर तुम्ही सदस्य तुमचे परमनंट असतील एखाद्या नोकरीमध्ये, कायम कर्मचारी असतील सरकारी उपक्रमामध्ये, मंडळामध्ये, भारत सरकारच्या एखाद्या उपक्रमामध्ये किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये, किंवा रिटायर झालेले असतील आणि रिटायरमेंटनंतर पेन्शन घेत असतील तर तसंही नसावं. म्हणजे तुमच्या कुटुंबामध्ये तसा व्यक्ती नाही म्हणून टिक करायचं आहे. मी शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या रुपये दीड हजारपेक्षा जास्त रकमेचा आर्थिक योजनेचा लाभ घेत नाही. म्हणजे दुसऱ्या ज्या सरकारी योजना आहेत त्यामध्ये तुम्ही लाभ घेत नाही आणि त्यातही तुम्ही दीड हजारपेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत नाही असा याचा अर्थ होतो. त्यानंतर माझ्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार नाही. याचा अर्थ खासदार आमदार यांना ही योजना लागू नाही. मग तुमच्या घरातील कोणी माजी खासदार किंवा आमदार नसेल तर या ठिकाणी टिक करायचं आहे. माझ्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य नाहीत. तुम्ही सामान्य कुटुंबातील आहात तर त्याच्यामुळं तुमच्या घरातील कोणी अशा पद्धतीच्या बोर्डाचे संचालक, उपाध्यक्ष नसेल या ठिकाणी टिक करायचं आहे. माझ्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त शेतजमीन नाही. मग हा मुद्दा पण या ठिकाणी आता वगळण्यात आलेला आहे शेतजमिनीचा, पण तरी या ठिकाणी जमीन नाही टिक करायचं आहे. माझ्याकडे किंवा माझ्या कुटुंबातील सदस्याच्या नावावर चारचाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून नोंदणीकृत नाही. की जसं अटीमध्ये सांगितलेलं आहे की चारचाकी वाहन, फोर व्हीलर असल्यास या योजनेचा लाभ देता येणार नाही. यामध्ये ट्रॅक्टरला वगळलेलं आहे. ट्रॅक्टर असेल तर चालते, बाकीचे फोर व्हीलर असेल तर या योजनेचा लाभ मिळत नाही. तर या ठिकाणी आपल्याकडं नाहीत असं करायचं आहे. मी वरीलप्रमाणे घोषित करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संबंधित पोर्टल ॲपवर आधार क्रमांक आधारित प्रमाणीकरण प्रणालीसोबतचा स्वतःला प्रमाणित करण्यास व आधार आधारित प्रमाणीकरणानंतर माझा आधार क्रमांक बायोमेट्रिक किंवा one time PIN O T P माहिती प्रदान करण्याची सहमती देण्यास माझी हरकत नसेल. मी हे देखील सहमती देते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना माझी ओळख पटवण्यासाठी व प्रमाणित करण्यासाठी माझ्या आधार क्रमांकाचा वापर करू शकतात. मी केवळ शासकीय सेवा व योजनांचे लाभ प्राप्त करण्याच्या उद्देशाने अन्य राज्य किंवा केंद्र शासनाच्या विभागाशी माझे आधार ई के वाय सी वर्णन पुरवण्यास सहमती देत आहे. आणि खाली अर्जदाराची सही. तर अशा पद्धतीनं आपल्याला हा फॉर्म, हा अर्ज या ठिकाणी भरायचा आहे. तर अत्यंत काळजीपूर्वक सर्व मुद्दे वाचायचे आहेत आणि अत्यंत काळजीपूर्वक आपल्याला ती माहिती या ठिकाणी भरायची आहे. तर हा अर्ज तुम्हाला पी डी एफ स्वरूपात हवा असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलची मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो, त्या ठिकाणी तुम्हाला तो डाउनलोड करता येईल. धन्यवाद.